नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण ज्या मेडिटेशनविषयी जाणून घेणार आहोत ते खूप म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कुठलं आहे ते meditation? हां, बरोबर, कॉन्फिडन्स वाढण्याकरता, म्हणजे आत्मविश्वास वाढण्याकरता. आत्मविश्वास म्हणजे काय? तर मी ही गोष्ट करू शकते किंवा करू शकतो असं मला ठामपणे आतमध्ये वाटणं, माझ्या मनामध्ये येणं म्हणजे आत्मविश्वास, बरोबर? मग परीक्षा द्यायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय पाहिजे आपल्याकडे? आत्मविश्वास. मनामध्ये भीती आली, परीक्षेचं टेन्शन आलं, बावचळून गेलो, गोंधळून गेलो की सगळ्यात पहिल्यांदा काय कमी होतं माहिती आहे? तर आत्मविश्वास. पाय लटपटायला लागतात, मी करू शकेन की नाही असं वाटतं, हो की नाही, होतं की नाही? पण हे जे समो सोबत दिलेलं meditation आहे तुम्ही ऐकलत ना तर तुमचा आत्मविश्वास एकदम खूप छान राहील. मग फक्त शाळेच्या किंवा कॉलेजच्या परीक्षा नाही तर बाकीसुद्धा वेगवेगळे करिअर करण्याकरता आपल्याला वेगवेगळ्या परीक्षा द्यायला लागतात की नाही? कुठलीही परीक्षा असो, अगदी साधं तुम्हाला इतके मार्क मिळवायचे, इच्छा आहे की मला एवढे मार्क मिळाले पाहिजेत किंवा मला हे या स्पर्धेमध्ये यश आलं पाहिजे. मग तुम्ही एखादा गेमसुद्धा खेळत असाल, मग कुठला हॉकी असेल म्हणा किंवा कॅरम असेल म्हणा किंवा तुमच्या आवडीचं काहीतरी गाणं शिकत असाल म्हणा, प्रत्येक कुठल्याही क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आधी मुळात तुम्हाला आत्मविश्वास असायला लागतो आणि तर तुम्ही तुम्हाला जे हवं ते करून दाखवू शकता. कारण तुम्हाला खूप वाटतं ना मनातनं, मी हे करून दाखवावं, ते करून दाखवावं, आईबाबांची शाबासकी मिळवावी. मग त्या सगळ्याकरता मूळ लागणारी गोष्ट आहे तो म्हणजे आत्मविश्वास आहे आणि तो वाढवायचा असेल तुम्हाला तर तुम्ही हे meditation नक्की ऐका. परीक्षेच्या काळात ऐकलात तर परीक्षा लिहिताना, पेपर लिहिताना तुम्हाला तो फायदा होईल. एखादं दुसरं कुठलं करिअर असेल आणि त्याच्या काही परीक्षा असतील, म्हणजे कॉम्पिटेटिव्ह Exams ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आत्मविश्वास वाढला तर फायदा होईल, तेव्हा तुम्ही तेव्हाही ऐकू शकता. किंवा तुम्हाला कशामध्ये एक्सपर्टाईज मिळवायचं आहे, कुठलं कौशल्य मिळवायचं आहे, तर तेव्हाही हे meditation तुम्ही ऐकू शकता. सध्या तर परीक्षेचा हंगाम आहे, त्यामुळे तुम्ही परीक्षेकरता ऐका आणि फक्त परीक्षेकरता नाही, तुमच्या मनात जे जे करायची इच्छा आहे ते सगळं करण्याकरता हे meditation तुम्हाला MentalStrength देणार आहे, मानसिक ताकद देणार आहे. तेव्हा जरूर ऐका.
मी म्हटलं तसं कमीत कमी एकवीस दिवस ऐका आणि जास्तीत जास्त नव्वद दिवस ऐका. किंवा आज खूप भीती वाटते, खूप लो वाटतंय असं जर वाटलं तरी हे meditation ऐका. अगदी कानामध्ये कॉर्ड्स घालून ऐकून झोपून गेलात तरीसुद्धा हे meditation ऐकून तुम्हाला तितकाच फायदा होणार आहे. म्हणजे मुद्दामून झोपा असं माझं म्हणणं नाही, पण समजा झोप लागली तरी हरकत नाही, त्याचे बेनिफिट्स तुम्हाला नक्की मिळणार आहेत. मग वाट कसली बघताय? चला लगेच सोबत जे काही meditation चं एपिसोड टाकलेलं आहे त्याच्यावर क्लिक करा आणि एकदम कॉन्फिडंट बनवा तुमचं व्यक्तिमत्व. तुम्हाला पण आवडतं की नाही? तुम्हाला वाटतं की नाही मनातनं सांगा बरं की माझं व्यक्तिमत्व म्हणजे एकदम असं आत्मविश्वासपूर्ण असायला पाहिजे. त्याच्याकरताच हे खास meditation आणलं आहे. चला तर मग कामाला लागूया.